नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजीमध्ये होणार आगमन. इचलकरंजी शहरात विकास कामे व धार्मिक कार्यक्रमासाठी शिवसेना गटाचे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे हे येणार असल्याचे माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी माहिती दिली. इचलकरंजी येथे सकाळी आगमन होताच कोल्हापूर नाका येथे शहर शाखेचे उद्घाटन, त्यानंतर तेथून मोटरसायकलने रॅलीने शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज व स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे अनुकंपा तत्वावर महानगरपालिका सेवेत आलेल्यांना नियुक्तपत्र प्रदान कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर पुरवठा कार्यालयासमोर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी यांना मंजूर पत्राचे वाटप होणार आहे. त्यानंतर पंचगंगा नदी तीरावरील वरद विनायक प मंदिरात सुरू असलेल्या श्री एकशे आठ गणेश महायज्ञ कुंड या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यानंतर झेंडा चौक येथील मातोश्री भवन या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात समाविष्ट विधानसभा निहाय कार्यकर्त्यांची आढावा बैठक होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील माने, खासदार संजय मंडलिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आबिटकर हे मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे माहिती जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी दिली. यावेळी शहर प्रमुख भाऊसो आवळे, प्रकाश पाटील, रवी लोहार, रवी राजपुते, वैशाली डोंगरे, रुपाली चव्हाण असे अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.